होळी विशेष महात्म कथा. होळी म्हणजे वाईट विचारांचे दहन. होळी म्हणजे रंगांचा सण म्हणून साजरा केला जातो. तरी या महाराष्ट्रात या सणाचा विशेष महत्त्व आहे. ग्रामीण भागात शिमगा ह्या नावाने ओळखला जातो. या सणामागे एक वेगळी कथा आहे, ते आपण आज जाणून घेणार आहोत. पूर्वी राक्षस कुळात हिरण्यकश्यप नावाचा राक्षस होता. तो अतिशय क्रूर होता. देवतांविषयी त्यांना अतिशय तिरस्कार होता. त्याला एक प्रल्हाद नावाचा मुलगा होता. तो विष्णूचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूचे नामस्मरण करत होते. नेमके हेच हिरण्यकश्यपूला मान्य नव्हते. त्यामुळे प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु प्रत्येक वेळेस ते अयशस्वी ठरले. शेवटी कंटाळून हिरण्यकश्यपूने आपल्या मुलाचा वध करण्याचा निश्चय केला. या कामात त्याने आपल्या बहिणीची मदत घेतली. होलिका हे तिचे नाव. ती अतिशय क्रूर होती, राक्षसी वृत्तीची होती. तिला अग्नीचे भय नव्हते. अग्नीपासून तिला कोणताही त्रास नव्हता. म्हणून हिरण्यकश्यपूने लाकडांची चिता रचली. होलिकाला त्या चितेवर ठेवले. परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. होलिका जळून खाक झाली, परंतु प्रल्हाद विष्णू भक्ती करत असल्यामुळे प्रल्हादाला काहीही झाले नाही. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने नरसिंहाचा अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. थोडक्यात होलिका वाईट असल्यामुळे तिचा अंतही वाईट पद्धतीने झाला. त्यामुळे वाईट विचारांना, आचारांना तिलांजली देणे हा या होळी सणाच्या मागचा उद्देश आहे. या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टींचा संकल्प करा, जेणेकरून आपलं नवीन वर्ष संपूर्ण सुखसमाधानाने, समृद्धीने व भरभराटीचे जावो. होलिकेचा जळून अंत झाला तो दिवस फाल्गुन शुद्ध पौर्णिमा असल्याने दरवर्षी त्या दिवशी होळी उत्सव म्हणून साजरा केला जातो. अशी ही होळी सर्वांना सुखासमाधानाची व समृद्धीची व भरभराटीची जावो. माझ्या बोलण्याचा एकच उद्देश आहे, दुसऱ्यांविषयी बोलण्याचा वाईट विचार आजच सोडा. उद्याचा दिवस चांगल्या नवीन विचारांनी सुरू होईल. शुभ होळी. धन्यवाद.